घराघरांमध्ये सगळी छोटी मोठी मुलं जी आहेत ती गणेश अथर्वशीर्ष म्हणतायत ना, एकवीस वेळा म्हणू द्या, एक्कावन्न वेळा म्हणू द्या, सत्तावीस वेळा म्हणू द्या, एकशे आठ वेळा म्हणू द्या, पण या अथर्वशीर्षाची आवर्तनं आपल्या घरात होत आहेत की नाही याकडे हिंदू समाजाने आपला कल ठेवला पाहिजे, लक्ष असलं पाहिजे. गणपती आणलेला आहे, किती उपासना मी या गणेशाची या घरात आल्यावर केली हे प्रत्येक पालकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. गणेशाची आराधना करणे हा मुख्य उद्देश आहे. तुम्ही दोन पदार्थ कमी केलात तरी चालेल. महिलांनो, आज ना उद्या आम्ही खायला जगू तर खाऊ, म्हणून जगणं महत्त्वाचं आहे. आणि जगणं जेव्हा महत्त्वाचं आहे त्यावेळी खाणं थोडंसं कमी केलं तरी चालेल, पण ज्या संस्कृतीमध्ये आम्ही राहतो त्या संस्कृतीवरच जर कोणीतरी घाला घालत असेल तर आमचं सगळ्यांचं जगणं कठीण होऊन जाईल. आणि म्हणून लक्षात ठेवा की हिंदू समाज जागृत जर होतो आहे हे देशासाठी नव्हे विश्वासाठी सुचिन्ह आहे, ध्यानात ठेवा. जिथे जिथे हिंदू समाज जागृत झाला तिथला समाज शांत झाला. जिथे जिथे हिंदू समाज झोपी गेला तिथे तिथे अराजकता वाढली आहे. तुमच्या शेजारी पहा किंवा अन्य देशांमध्ये पहा, हिंदू समाज जिथे जिथे आहे तिथे शांतता तुम्हाला दिसेल. म्हणून हिंदू समाज जागृत होणे, हिंदू समाजाने आपली संस्कृती सांभाळणे हे आज अत्यंत आवश्यक झालेलं आहे. म्हणून आपले जेवढी लोक आहेत, जेवढे शिष्य लोक आहेत, जेवढे भक्त लोक आहेत, गणेश भक्त आहेत, या सर्वांनी प्रत्येकाच्या घरोघरी, एकमेकांच्या घरोघरी, शेजारी पाजारी पहा की गणेशाची आराधना होते आहे ना. गणपतीची फक्त पूजा जी आहे ती भटजी होऊन करतो असं नव्हे, तर घरातल्या सगळ्या लोकांनी गणेशाची पूजन केलं पाहिजे. सगळी मंडळी घरातली एकत्रितपणे बसतात आणि त्यातला एक यजमान कोणतरी किंवा यजमान पत्नी बसून पूजा सगळी घरातली मंडळी म्हणते आहे. असं एक पाच दिवसपर्यंत गणपती असेल तर पाच दिवस अशीच पूजा होत राहणार. सगळं कुटुंब पूजनाला बसणार. आम्ही सगळे असे छान पंक्तीत जेवायला बसतो. समाजातल्या सगळ्या हिंदूंना मला सांगायचं आहे, आता खाण्याचं जसं तुम्ही सगळं सांभाळत आलेले आहेत, आज पहिल्या दिवशी गणेश स्तोत्र, दुसऱ्या दिवशी अथर्वशीर्ष, तिसऱ्या दिवशी गणेश पुराण, असं सगळे दिवस जे आहेत ते तुम्ही विभागून घ्या. आणि आमच्या घरात दरवर्षी याच पद्धतीची उपासना होते. जर चोवीस तास असतील, आमच्याकडे तीन तास गणपतीसाठी दिले जातात. मुद्दाम बघा, खाण्या जेवणाच्या गोष्टी आम्ही लक्षात ठेवल्या आणि देवाधर्माच्या गोष्टी मात्र आम्ही सगळे विसरलो. जागृती हवी की नको? आम्ही म्हणतो जिजाऊमुळे शिवाजी घडला. आता कुठे गेल्या आमच्या जिजाऊ? छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आम्ही मानतो, तर तिथे आम्ही आमच्या जिजाऊ मातेला मोठं मानतो.
तसंच घरातल्या महिलांना माहीत असायला पाहिजे, तुम्ही सगळ्यांनी छान किचन सांभाळलं, स्वयंपाक घर बऱ्यापैकी तुम्ही जपलं, तिथे जमायला पाहिजे तिकडे मोदक करंजा सगळं तुम्ही सगळं व्यवस्थितपणे करायचं अजूनपर्यंत चालू आहे. देवाकडे दुर्लक्ष झालं, फक्त शास्त्रांकडे दुर्लक्ष झालं, फक्त देवाची उपासना करण्याकडे दुर्लक्ष झालं आणि हे चित्र काही समाजासाठी चांगलं नाही. त्यासाठी गुरु आपल्याला ओरडून सांगताहेत की तुम्ही तुमच्या धर्माप्रमाणे जगा. तुमच्या धर्मामध्ये गणेशाची आराधना सांगितलेली आहे, ती तुम्ही सगळ्यांनी करा. सगळ्यांनी आपल्या आपल्या घरामध्ये अशा प्रकारचा पायंडा घालून ठेवा. आमच्या घरात गणपती आहे तर या प्रकारची उपासना होणार. सगळे घरातले लोक एकत्रित या, पूजा करा, स्तोत्र म्हणा, आरती एकत्रित करा आणि मग भोजनाचा आस्वादही एकत्रितपणे घ्या. अशा प्रकारचं घराघरांमध्ये खरं हिंदुत्व जे आहे ते आपण सगळ्यांनी आणूया.